श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपती लिहायला अजिबात विसरू नका. लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन आता अवघ्या काही तासांवरच येऊन ठेपले आहे. बाप्पाच्या स्वागतासाठी भाविक जय्यत तयारीमध्ये व्यस्त आहेत. देशभरात हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे, दुःख दूर होतात आणि सुखाचा वर्षाव आपल्यावरती होत असतो असं म्हणतात, कारण बाप्पा विघ्नहर्ता आहेत. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. यंदा गणेश चतुर्थी ही सहा सप्टेंबर म्हणजेच शुक्रवारी दुपारी बारा वाजून आठ मिनिटांनी सुरू होणार असेल आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सात सप्टेंबरला तिथीची समाप्ती होईल. उदया तिथीनुसार सात सप्टेंबरला गणेश चतुर्थीचे व्रत करणे शुभ ठरेल. सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त आहे. या मुहूर्तादरम्यान पूजा करणे अत्यंत शुभ ठरेल. मान्यतेनुसार गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणतात. हिंदू धर्मानुसार कोणत्याही महत्त्वपूर्ण कार्याचा शुभारंभ करताना सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करणे शुभ मानले जाते, कारण बाप्पाला अग्रपूजेचा मान मिळालेला आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि बाप्पाची विधिवत पूजा केली जाते. गणेश चतुर्थीच्या पूजनामध्ये मातीची गणेश मूर्ती, चौरंग, केळीचे खांब, लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र, नवीन वस्त्र, धूप, अगरबत्ती, कापूर, मोदक, केळी, गंध, अक्षदा, फुले, फळे, आंब्याचे ढगळा, पंचामृत, सुपारी इत्यादी गोष्टींचा समावेश असतो. गणेश चतुर्थीला भाविक वाजत गाजत बाप्पाचे जल्लोषात स्वागत करतात. बाप्पाची मनोभावे पूजा केली जाते. आरती, गणेश चालिसाचे पठण, गणपती अथर्व शीर्षमचे पठण केले जाते. गणेश व्रताची कथा वाचली जाते आणि पूजा करून बाप्पांना नैवेद्य अर्पण केला जातो. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा गणपती बाप्पांसमोर आपल्याला या दिवशी मागायच्या असतात. गणेश चतुर्थीला प्रत्येकजण आपल्या घरी गणपती बाप्पांची स्थापना करत असते. गणेशाला समृद्धी आणि बुद्धीचे देवता असे मानले जाते. अशा सर्वांना प्रिय असलेल्या देवताची गणेश चतुर्थीच्या दिवशी अनेक भाविक दहा दिवस पूजा करतात, तर काही भक्त गणेश मूर्ती एक दिवस, तीन दिवस, पाच दिवस किंवा सात दिवस बसवतात. असं म्हटलं जातं की गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्ती घरात ठेवून श्रद्धेने पूजा करणाऱ्यांची सर्व संकटे गणपती बाप्पा दूर करतात. दहा दिवस चालणारा हा महोत्सव संपूर्ण भारतभरात मोठ्या आनंद आणि जल्लोषात साजरा केला जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. तर आता बाप्पाच्या आगमनाच्या वेळेस काही गोष्टींना आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये गणपती मूर्ती घरी नेण्यापूर्वी घराची स्वच्छता करून आणि आंघोळ करून आपल्याला जायचं आहे. मूर्ती ही मातीची असावी. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्र विचित्र आकारातील गणेश मूर्ती मुळीच घरी आणू नये. गणपतीची मूर्ती घरी नेताना ती स्वच्छ कपड्याने झाकून न्या. तुमच्या पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश स्थापित करा. श्री गणेशाला दुर्वा अवश्य अर्पण करा. क बाप्पाची मूर्ती घरी आणल्यानंतर घर रिकामे ठेवू नका. गणपतीची प्राणप्रतिष्ठा करताना योग्य विधी आणि शुभ मुहूर्त पाळा. घरामध्ये बाप्पाचे वास्तव्य असल्यास केवळ सात्विक अन्न शिजवावे आणि त्या अन्नाचाच नैवेद्य बाप्पाला दाखवावा. मूर्तीची पूजा आणि आरती केल्याशिवाय तिचे विसर्जन करू नये. गणेश चतुर्थीच्या दिवशी असं कोणतंही काम करू नये ज्याने तुमचं आध्यात्मिक लक्ष हे विचलित होईल. गणेश चतुर्थी तसेच संपूर्ण गणेश उत्सवादरम्यान गणपतीची नियमित पूजेकडे दुर्लक्ष करणे टाळावे. व्यवस्थितपणे आपण या दहा दिवसाच्या गणपतीमध्ये गणपती बाप्पांची पूजा करावी. पूजेच्या वेळी अस्वच्छ कपडे घालणे टाळा. तसेच महिलांचा अपमान करू नका. व्रतादरम्यान एखाद्याच्या फायद्यासाठी कोणाचीही फसवणूक करू नका. तर अशा पद्धतीने आपल्याला गणेश चतुर्थीची ही जी संपूर्ण पूजाविधी आहे तर ते या नियमांच्या अंतर्गत आपल्याला पाळायचे आहे. त्याच्यानंतर गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक सर्वात महत्त्वाचा नियम आहे आणि तो आपल्याला पाळायचाच आहे. त्यामध्ये कोणता नियम, तर गणेश चतुर्थीला संध्याकाळी ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो त्यानंतर गणेश चतुर्थीला आपल्याला चंद्राचं दर्शन हे पूर्णपणे वर्ज्य असतं. ही चूक चुकूनही करू नका की तुम्ही चंद्राचं दर्शन घ्याल किंवा चंद्राकडे आपल्याला या वेळेस बघायचं सुद्धा नसतं. कारण जर आपण गणेश चतुर्थीला चंद्राचं दर्शन घेतलं तर वर्षभर आपल्यावरती चोरीचा आळ येत असतो. त्यामुळे ही चूक प्रामुख्याने आपल्याला टाळायची आहे. आता हे सर्व झाल्यानंतर बघा, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला म्हणजेच या ज्या विशिष्ट तिथी असतात या तिथींना आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गंगा स्नान करायचं आहे. पण गंगा स्नान करायला तर आपल्याकडे गंगा नदी नाही आहे किंवा मग आपल्याला तितका टाईमसुद्धा नाही आहे की आपण गंगा नदीपाशी जावं आणि तिथे स्नान करावं, ते जे पुण्य आहे तर ते आपल्याही वाट्याला यावं. तर त्यासाठीच आपल्या पुराणांमध्ये असे काही उपाय सांगितले जातात. हे उपाय जर आपण आपल्या घरामध्येच केले तरीही त्याचे आपल्याला चांगले फायदे होत असतात. आपल्या जीवनामध्ये अशी काही लोकं असतात, या लोकांना आपली झालेली प्रगती ही काही वेळेस बघवत नाही. त्यांच्या मनामध्ये वाईट विचार येतात, वाईट भावना येतात आणि त्यामुळे कुठेतरी त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागते.
किंवा मग आपल्या घरामध्ये कटकट, भांडण, वादविवाद होतात. त्यामुळे काय होतं की घरामध्ये सतत सतत कटकट झाल्यामुळे नकारात्मकता वाढत असते. घरामध्ये आपल्याला करमत नाही, काम करण्याचा कंटाळा येतो किंवा मग कोणत्याच कामात आपल्याला यश येत नाही. पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे घरामध्ये वाढले आहेत. शत्रुपीडा, शत्रुबाधा हे घरामध्ये वाढलेलं आहे असं जर जाणवत असेल तर आपल्या अवतीभोवती हे जे काही ऊर्जा असतात, नकारात्मक ऊर्जा, ते संपवणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे हे विघ्न आपले दूर करण्यासाठीच आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्येच काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर आता कोणत्या वस्तू आहेत त्या आणि आपल्याला ह्या ह्या आंघोळ कशा पद्धतीने करायची आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक सकाळी आठ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, उठल्यानंतर प्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्हाला तुम्ही गार किंवा गरम कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीही अडचण नाही. त्याच्यानंतर तुम्हाला अकरा दुर्वा घ्यायच्या आहेत आणि एक चमचाभर तुम्हाला दूध घ्यायचं आहे. अकरा दुर्वा आणि चमचाभर दूध. दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या दुर्वा आणि चमचाभर जे दूध आहे तर ते तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर तुम्हाला याने आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ह्या मंत्राचं पठण करून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही आज माझ्या घरामध्ये आगमन करणार आहात, त्यामुळे माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, धन, दौलत, आयु, आरोग्य याची बरकत घेऊन या. दुर्वा या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, सर्वांनाच माहीत आहे. आणि ज्यावेळेस दुर्वा टाकून आपण आंघोळ करतो तर त्यावेळेस सर्व आपले दोष, नकारात्मकता दूर होत असते. दुधामुळे काय होतं की एकतर आपला चंद्रग्रह मजबूत होतो आणि त्याचबरोबर आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या टाकून आंघोळ करायच्या आहेत. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या सर्व गोष्टींचा फायदा होईल आणि त्याचबरोबर त्यांच्या जर काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतील. आता जे काही आपण उपाय करतो, ज्या काही सेवा आपण करतो तर त्या नेहमी करत असताना आपला त्यावरती विश्वास असणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे विश्वास आणि श्रद्धा ठेवून उपाय करा, नक्कीच त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.